नमस्कार, जय किसान. मी Sandeep Padalwar, माझ्या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. कलाल गौड तेलंग समाजाचा उपवर उपवधू परिचय मेळावा व्यंकटप्रभू लान, वाई बाजार, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथे संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश आदी विभागातील उपवर वधू व त्यांचे पालक उपस्थित होते. यावेळी जवळपास एकशे वीस मुलांनी व सत्तर उपवधूंनी या परिचय मेळाव्याला परिचय दिला. यावेळी कलाल सम कलाल गौड तेलंग समाजाचे आराध आराध्य दैवत सरदार सरवई पापन्ना गौड यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण माल्या उद्धव बंपलवार, निवृत्त तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच प्रकाश कन्नलवार, अशोक पडलवार, विठ्ठल पडलवार, माजी सरपंच सुधाकर गोकनवार, संजय रेकुलवार ह्या परिचय मेळाव्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योजक नितीन कन्नलवार, उपाध्यक्ष नंदकिशोर सिद्धेवार, शासकीय कंत्राटदार, सचिव व उद्योजक संजय मुरगुलवार, कोषाध्यक्ष गजानन पडलवार, शासकीय कंत्राटदार, कार्यकारी अध्यक्ष विष्णू पडलवार आणि सहसचिव प्रफुल्ल कन्नवार कन्नलवार आदींच्या उपस्थित उपस्थितीमध्ये ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी किसन आलेवार, अध्यक्ष भाजपा तालुका किनवट, तसेच डॉक्टर बालाजी तेलंग किनवट, डॉक्टर राजेश पडलवार पारवा, घंटलवार साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य तामसा, बाबाराव नंदेवार मुख्याध्यापक Nanded, Chandrakant Komotwar P S I Dharur, Sandeep Siddhewar उपसरपंच करंजी, ओमप्रकाश पाटील बोत, रमेश रेकुलवार, सुनील अनंतवार प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय कलाल गोड युवा संघर्ष समिती नांदेड आदी प्रमुख पाहुणे लाभले होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन हे पत्रकार खडसे आणि कलाल समाज दिशा ह्याचे प्रास्ताविक राजकुमार पडलवार पत्रकार ह्यांनी केले.
आपण पाहिलं, इतर जातीमध्ये कोमटी समाज असो, मारवाडी समाज असो, मराठा समाज असो, माळी समाज असो, या समाजामध्ये मोठमोठे परिचय मेळावे आयोजित करतात. त्या ठिकाणी वधूवर परिचय देण्यासाठी त्यांना नोंदणी शुल्क भरावा लागतो. गोंड कलाल तेलंग समाज हा अल्पसंख्याक असून गाव तिथे दोन तीन घरं अशी आपली परिस्थिती आहे. आणि ह्या घेण्यामागचा उद्देश असा आहे.
वधूवर परिचय मेळावा घेण्याची का गरज म्हणजे खरोखरच नितांत गरज आहे. कारण आपण आपला समाज हा अल्पसंख्याक आहे. प्रत्येक खेड्यामध्ये एक दोन घरच आहे. एकामेकाची व वधू आणि वर परिचय मेळावा म्हणल्यानंतर या मेळाव्याच्या अनुषंगानं का असेना या ठिकाणी वधू आणि वर आपले परिचय देतात आणि ओळख्या होतात. जरी समजा आपण या ठिकाणी मुलगा कुठपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
आज कलाल गौड तेलंग समाज उपवर वधू परिचय मेळावा माहूर किनवट. खरं तर किनवट माहूर तालुक्याने नेहमीप्रमाणे सातत्याने जवळपास दहा बारा दहा बारा वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित ते करत आहेत आणि समाजाच्या हितासाठी, उन्नतीसाठी असे कार्यक्रम घेणं खूपच गरजेचं आहे. सर्वप्रथम माहूर आणि किनवट तालुक्यात जे प्र-, प्रमुख पदाधिकारी नितीन पाटील कन्नलवार असो, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व त्यांच्यासोबत काम करणारी सर्व्हिस टीम, या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांना सांगतो की टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं फार फार अभिनंदन.
My name is Swagata Sudbonwar. I am living in Mutnur. My father name is Suresh Sudbonwar, working as a bank employee in Indravelli, and my mother is a housewife. Uh, my elder brother is uh, degree final year now, and my uh, second sister is uh, present uh, government employee in Jagtial uh, General Hospital as a nursing officer. Uh, and my education is B S c Nursing graduation.
Thank you, thank you for this wonderful opportunity.
ताईसाठी एक नाव तुषार एल पवार गौड. माझं जन्मस्थळ नाशिक. सा- सकाळी सात वाजता. माझी जन्मतारीख सत्तावीस सात एकोणीसशे त्र्याण्णव. मी केमिकल इंजिनियर होतो.
ज्ञानेश्वर बोडलवार, राहणार मलकागुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. व माझ्या कुटुंबात तीन व्यक्ती आहेत, मी, माझा भाऊ, माझी आई. म- व माझं एज्युकेशन इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकमध्ये I T I झालेलं आहे.
अ, माझं नाव साईनाथ श्रीरंग निबितवार. मी राहणार मलकागुडा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. माझ्या वडिलांचं नाव श्रीरंग नारायण निबितवार आणि माझं बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग झालेलं आहे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग औरंगाबादमधून. सध्या मी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो.
माझे एज्युकेशन ग्रॅज्युएशन झालेलं आहे, B Com.
My name is Rohini Gajanan Padalwar. My father is farmer. My mother is housewife. I live at Malkaguda, Ta Mahur Dist, Nanded. My education is M S c first year. Date of birth twenty-first ten nineteen ninety-nine.
माझं नाव मृत्युंजय राजकुमार पडलवार. मी माझं शिक्षण B Pharmacy at Savitribai Phule Pune University, Pune आणि माझं एम बी ए चालू आहे अ, सहयोग कॉलेज, नांदेड आणि माझं डेट ऑफ बर्थ आहे चोवीस चार अठ्ठ्याण्णव आणि
तुम्ही किती सुंदर दिसायला असाल, तुमच्या शिक्षणाला किंमत नाही.
महाराष्ट्रातील अ, सर्व कलाल गौड तेलंग समाजाचा मेळावा अ, ठे- आयोजित केलेला आहे आणि वधूवर परिचय मेळावा हं, घेण्यात आलेला आहे. तर अ, पुढे काय? आमच्या विनंतीला मान देऊन सर्व समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि व- वर आणि व- वधू दोन्ही पण अ, अ, बरेचसे संख्येनं उपस्थित झालेले आहे.
गौड कलाल तेलंग समाजाच्या वतीने किनवट माहूर तालुक्यामध्ये परिचय मेळावा हा आयोजित केलेला आहे. या परिचय मेळाव्यामध्ये ज्या काही वधूवरांनी या ठिकाणी परिचय दिला, त्यामधून जे काही आता पुढे सोयरिका या ठिकाणी जुळतील, त्या जेवढ्या सोयरिका जुळतील त्यांचा आम्ही किनवट येथे विवाह मेळा मेळावा मोठ्या प्रमाणात आयोजन करणार आहोत. आणि मा महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा या राज्यातून या ठिकाणी वधूवरांनी परिचय देऊन उपस्थित दर्शवून हा मेळावा त्यांनी उपस्थित केला. त्याबद्दल मी आमच्या संयोजन समितीच्या वतीने या येणाऱ्या सर्व पाहुण्यांचं, सर्व वधूवरांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि हा मेळावा या ठिकाणी यशस्वी झाला असा आम्ही समजतो.
या मेळाव्याचं यशस्वी आयोजन झालेलं आहे, नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
तर गेल्या दोन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कलाल गौड समाजाचा परिचय मेळावा आणि विवाह मेळावा आयोजित केला जातो. त्याप्रमाणे याही वर्षी बांधवांनी हा परिचय मेळावा आयोजित केला आहे आणि या परिचय मेळाव्यामध्ये जवळपास शंभर मुलं आणि उपवधू जवळपास तीस यांनी परिचय दिलेला आहे. आणि ह्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व समाज बांधवांनी माहूर किनवट तालुक्याच्या यांनी अतोनात प्रयत्न करून हा मेळावा यशस्वी केला आहे.